2023मधील UNHCR Nansen refugee पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा अब्दुलाही मायर, तिसरा अभिनव चौधरी आणि चौथा भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, अब्दुलाही मायर. नुकत्याच पार पडलेल्या वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय हॉकी स्पर्धे विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावले आहे? पहिला ऑप्शन आहे पंजाब, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश आणि चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, पंजाब. फायर नॅशनल चॅम्पियनशिप कोण बनलेला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा ऑप्शन आहे अब्दुलाही मायर, तिसरा ऑप्शन आहे अभिनव चौधरी आणि चौथा आहे भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, अभिनव चौधरी. ICCच्या निर्णयानुसार 2025 चॅम्पियन्स ट्रॉफी कुठे होणार आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे पाकिस्तान, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, पाकिस्तान.
नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक प्रदूषण क्रमवारीनुसार कोणते शहर हे सर्वाधिक प्रदूषण शहर ठरले आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे लाहोर, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, लाहोर. इटलीच्या the order of मेरिटने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे कबीर बेदी, दुसरा अब्दुलाही मायर, तिसरा आहे अभिनव चौधरी, चौथा आहे भाविश अग्रवाल. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, कबीर बेदी.
COP28 शिखर परिषद गेम चेंजिंग इनोव्हेटर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा अब्दुलाही मायर, तिसरा ऑप्शन आहे डॉक्टर अतुल शहा, चौथा ऑप्शन आहे भाविश अग्रवाल. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर अतुल शहा. भारतीय नौदलाने अलीकडेच द्विवार्षिक प्रस्थान सराव कोठे पूर्ण केला आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे कोच्ची, चौथा आहे मुंबई. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, मुंबई. भारतीय सशस्त्र दलाने नुकताच गोल्डन आउल पुरस्काराने कोणत्या देशाने सन्मानित केले आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा नेपाळ, तिसरा बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. देशाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून कोणत्या राज्याची उदयास आलेले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र. नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक प्रदूषण क्रमवारीनुसार कोणते शहर हे सर्वाधिक प्रदूषण शहर ठरले आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे लाहोर, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, लाहोर.
नुकतेच रमन सिंह यांची कोणत्या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे? पहिला ऑप्शन आहे छत्तीसगड, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, छत्तीसगड. विजय हजारे ट्रॉफीचे विजेतेपद प्रथमच कोणी जिंकले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा हरियाणा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, हरियाणा.